तिरुमला लड्डू प्रकरण, तेलुगू देसम पार्टीचे आरोप आणि YSRCPचा प्रतिवाद. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. तिरुमाला तिरुपती देवस्थानम TTD मध्ये बनवण्यात येणाऱ्या प्रसादाच्या लाडूमध्ये प्राण्यांचे चरबी असल्याचे आरोप तेलुगू देसम पार्टीचे प्रवक्ता अनाम व्यंकट रमणा रेड्डी यांनी केले आहे. या आरोपांमुळे राजकीय वातावरणात खळबळ उडाली. चला तर मग या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया. तेलुगू देसम पार्टीचे प्रवक्ता अनाम व्यंकट रमणा रेड्डी यांनी माध्यमांसमोर सादर केलेल्या प्रयोगशाळेच्या अहवालानुसार तिरुमाला तिरुपती देवस्थानममध्ये प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूंमध्ये वापरण्यात येणाऱ्या तुपात प्राण्याची चरबी असल्याचे आढळले. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या NDDB Centre of Analysis and Learning in Livestock and Food CALF प्रयोगशाळेच्या अहवालानुसार हे निष्कर्ष असल्याचे ते सांगतात आहे. प्रवक्ता रेड्डी यांनी दावा केला की YSRCP सरकारने कर्नाटकमधील नंदिनी डेअरी सहकारी संस्था हटवून कमी दर्जाच्या तुपाचा वापर केला आहे. या घटनेमुळे लाडूच्या गुणवत्तेत घसरण झाली. तिरुमालामध्ये रोज अंदाजे 15 किलो तुपाचा वापर लाडू बनवण्यासाठी होतो, ज्याचे पुरवठादार तामिळनाडूमधील AR foods company आहे. या तुपात मासळीचे तेल, गाई बैलाची चरबी आणि डुकराची चरबी असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. यावर प्रतिक्रिया देताना YSRCPचे नेते आणि नेल्लोर जिल्ह्याचे माजी मंत्री के गोवर्धन रेड्डी यांनी या आरोपांना फेटाळले आहे. त्यांनी याला विचलन करणारे राजकारण असे संबोधले आहे. त्यांच्या मते तिरुमालामध्ये वापरण्यात येणाऱ्या तुपात वनस्पती चरबी आहे, प्राण्याची चरबी नाही. तसेच YSRCP नेते म्हणतात की या आरोपांचा उद्देश मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी विजयवाड्यातील पुराच्या गैरव्यवस्थापनातून जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी केला आहे. या प्रकरणामुळे तिरुमाला तिरुपती देवस्थानमच्या प्रसादाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पुढे काय घडणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटते? तुमचे विचार खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तिरुमाला लाडू प्रकरणाच्या आरोपांवरून राजकीय वातावरण तापले आहे. तुपाच्या गुणवत्तेवरून केलेल्या आरोपांमुळे या प्रकरणात सखोल चौकशी होण्याची अपेक्षा आहे. तिरुमाला लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचे आरोप खरे ठरल्यास YSRCP सरकारसाठी हे मोठे आव्हान ठरू शकते. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.